नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे K P S mushroom farming सोल्युशनच्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आजच करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला नवीन अपडेट्स, माहिती आणि मशरूम शेतीविषयी सखोल असं ज्ञान तुम्हाला या एकाच ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, K P S mushroom farming सोल्युशनमध्ये परत एकदा सहर्ष स्वागत. आम्ही गेल्या जानेवारीपासून, नवीन वर्षाच्या जानेवारीपासून शेतकऱ्यांसाठी, महिला बचत गटांसाठी आणि तरुण युवा वर्ग, महिला वर्ग यांच्यासाठी नवीन नवीन संधी घेऊन येत आहोत. त्यामध्येच मशरूम की पाठशाला हा एक उपक्रम आम्ही घेऊन येत आहोत आणि हा उपक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या काम करत आहे. मशरूम की पाठशाला हा एक यशस्वी उपक्रम का बरं ठरलेला आहे? मशरूम शेती ही आधुनिक क्षेत्रातील एक सुवर्ण संधी आहे. K P S mushroom farming सोल्युशनने वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्यात मशरूम की पाठशाला हा उपक्रम सुरू केला आहे, यामध्ये शेतकऱ्यांना प्रशिक्षण, मार्गदर्शन, उत्पादन तंत्रज्ञान आणि मार्केटिंगच्या संधी दिल्या जातात. प्रॅक्टिकल, थिअरॉटिकल नॉलेज दिलं जातं मशरूम शेतीविषयी. Selu Kate येथे मिळालेले भरघोस प्रमाणात यश. नुकत्याच Selu Kate येथे, जिल्हा वर्धा येथे मशरूम की शेती, मशरूम की पाठशाला हा उपक्रम घेण्यात आला आणि हा उपक्रम यशस्वी झालेला आहे. प्रत्यक्ष प्रशिक्षण घेतलेल्या शेतकऱ्यांचे अनुभव खूपच उत्साहपूर्वक होते. व्यवसाय संधी कशा निर्माण करता येतील यावर सखोल मार्गदर्शन दिलं. बायबॅक ॲग्रीमेंटची संकल्पना समजून घेतली आणि अनेकांनी या संधीचा लाभ घेतला. मित्रांनो, मशरूम शेतीचे फायदे अनेक आहेत. बऱ्याच जणांना माहीत आहे, बऱ्याच जणांना नाही माहीत आहे, पण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घे घ्यायचं असेल तर मशरूम शेती हा एक पूरक व्यवसाय म्हणून ठरला आहे. कमी गुंतवणुकीमध्ये, कमी भांडवल भांडवलीमध्ये आणि कमी जागेमध्ये पण हा याला आपण चांगल्या पद्धतीनं मशरूम शेतीमध्ये काम करू शकतो. त्याचबरोबर शेतीपूरक व्यवसाय आहे. तुम्ही तुमच्या पारंपरिक शेतीसोबत हा व्यवसाय करू शकता. जर तुम्हाला मशरूम की पाठशाला ह्या उपक्रमात जर सहभाग नोंदवायचा असेल आणि तुम्ही आतापर्यंत आमच्या मशरूम की पाठशाला या उपक्रमात आपला सहभाग नोंदविला नाही आहे, तर तुम्ही आजच आमच्या जवळच्या ऑफिसमध्ये व्हिजिट करा.
ठाकरे, मी गोळगाव येथे राहतो. मला चौधरी काकू यांनी सध्या गायडन्स केलं की इथे मशरूमबद्दल उपक्रम राबवला जातो. त्यांच्यामार्फत मी प्रवीण बागडे सरांशी माझी भेट झाली. त्यांनी मला मशरूमबद्दल भरपूर गायडन्स केलं.
त्यांच्याद्वारे मशरूम की पाठशाला नावाचा उपक्रम इथे राबवला जातो. त्या त्या उपक्रमामध्ये मशरूमबद्दल, त्याच्या उत्पादनाबद्दल, त्याच्या विक्रीबद्दल, त्याच्या उत्पादनापासून तर संपूर्ण मार्केटमध्ये विक्रीपर्यंत गायडन्स केलं जातं. त्यामध्ये आज आम्ही इथे मशरूमबद्दल माहिती घेतली.
म्हणजे राहते हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मी आज Selu Kate येथे इथे आल्यावर तुम्ही प्लांट बघितला आणि जी हे घेतली ट्रेनिंग, त्याबद्दल मला खूप असं कॉन्फिडन्स वाटलं. आणि ट्रेनिंगमध्ये ज्या पण गोष्टी शिकवल्या त्या त्या मला पूर्ण कळाल्या की स्टार्टिंग क कशी करायची किंवा किंवा त्यात कोणती अडचणी येतात आणि अडचणी आल्या त्या कशा सॉल्व करायच्या, त्या पण मला क कळलं.